हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींना, झालं का जेवण तुमचं? दाजी लय गडबडीत आहे तर कामाला निघाले. तर हे काय मिशन काढून घेतली मसाला पॅकिंग साठी. मसाल्याची पॅकिंग करायची ना, हा?
कामाला जायचंय, गडबड काय गडबड आहे माझ्या पाठीमागे.
त्यांच्या माग लय गडबड आहे, त्यांना जायचंय कामावर. कामावर निघाल्या तर आता मसाल्याचं काम आहे माझं. आता माझं म्हणजे हे काय <laughs> गबाळ दिसतंय का? ह्या का गबाळ दाखवते तुम्हाला. चालल्यात गबाळ गुंडळून. तेगलं ती मला तेगलं लय लय वैताग होता बायकोचा, हाय ना? लय वैताग होता कारपार बायकोचा. ती तर मला महाग म्हणत होता मी भगवा झेंडा घेऊन जाणार आहे, पण मी म्हणलं एवढा सहजासहजी भगवा झेंडा घेऊन जाऊ देणार नाही मी. <laughs> डबा घेऊन जा, भगवा झेंडा राहू द्या म्हणलं, पुढच्या जन्मात घ्या भगवा झेंडा. ते आधीच करायचं होतं म्हणलं लग्न व्हायच्या आधी. होय, भगवा झेंडा कवा असतो सांगा बरं तुम्ही? लेकर बाळ झाल्या असतो होय भगवा झेंडा? हा,
नाही.
मी आली ती तिकडून आली, डबा ही करून दिला. जेवण ही आता त्यांचं म्हणजे 2-3 टायमाचं जेवण करून दिलेलं आहे त्यांना. स्वयंपाक ही झालाय सगळं. आता काय करायचंय, मसाला पॅकिंग. माझ्या तर मनाने हिथंच करू काय ना मी मसाल्याची पॅकिंग. हा, मसाल्याच्या ऑर्डर आल्यात भाऊ बहिणींनो, ती मसाला पॅकिंग करायचा आहे. आता काय मी एवढा नाही पण आणलाय कुठून मसाला कालच. आता पॅकिंग करायची त्याची मसाल्याची. आणि मसाल्याची पॅकिंग झाल्याच्या नंतर टाकायच्या ऑर्डरी. तर आता ऑर्डर टाकायसाठी नंबर तर तुम्हाला दिलेलाच आहे. 2 नंबर आहे इथं आपलं ऑर्डरसाठी, एक तुमच्या दाजींपाशी असतो. तर मी माझ्या पसला नंबर देते तुम्हाला ऑर्डरसाठी, 7666602746. तर शक्यतो आहे ना हीच करा, काय म्हणते त्याला, व्हॉट्सअपला मेसेजेस टाका ऑर्डर बुकिंगसाठी. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की रेट लय जास्त आहे, रेट लय जास्त आहे. अहो भाऊ बहिणींनो, जसं परवडेल असं टाकलंय. आता रेट मी कमी केलेत आहे बरं का. आता आपल्याला काय, आपण काय एकखट्टे मटेरियल आणत नाही भरून, त्याच्यामुळं आपल्याला जसं परवडेल असं आपण टाकलंय. आणि मसाला गावरान पद्धतीनं एकदम भारी बनवलेला. तर नक्की ऑर्डर करून खाऊन बघा आधी आणि नंतर सांगा तुमच्या पूनमताईला.
तर नंबर ह्यो आहे बघा आता ऑर्डरसाठी 7666602746. तर ऑर्डर बुकिंगसाठी ह्यो नंबर आहे, तर टाका. आता आहे ना सगळं मटेरियल म्हणजे जेवढ्या काही वस्तू आहेत ना तुम्हाला त्याच्यात मी टाकलेल्या तेवढ्या सगळ्या बनवायच्या आहेत. म्हणजे आताशी सुरुवात केली आपली नवीन आहे. तर काल ज्या भाऊ बहिणींनी मला मनापासून शुभेच्छा दिल्यात ना त्यांचं मनापासून धन्यवाद बरं का. Thank you, thank you, धन्यवाद. तुम्ही मला शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल. तर चला चाललंय अजून मला बटाट्याची चटणी करायची. मेथीची भाजी दिली ह्यांना डब्याला करून. मेथीची भाजी आणली होती काल. आता मसाल्याची पॅकिंग करायची, तिथून पुढं ऑर्डर ही टाकायचं. आता मलाच आहे ते टेन्शन, तुमचं दाजींनी काय आहे.
आता मी वेगळा बिझनेस आहे माझा.
त्यांनी वेगळा बिझनेस, बायकोपासून तुटाक बिझनेस चालू केलाय त्यांनी. होय.
एक नाम केशव, आपलं कामाला जायचं, घरी यायचं, बस. कशाला मोकार करतो
बरं झालं बाय, माझं तर डोकं पकलं होतं. बरं झालं एक नाम केशवा बिझनेस चालू केलाय तुम्ही.
उन्हात बसलं बरं बरं वाटतं जरा.
पण मला लय तकलीफ होती अहो. माझं मला आहे ना ही मान पाटला बघावं लागल मला.
दवाखान्यात जायचं.
तुम्ही न्यावं लागल मला. जायचं म्हणजे कसं, नवऱ्या नेत्यात बायकोला दवाखान्यात दुखाय खोपाय लागल्या.
जाऊ.
हा तर चला भावा बहिणीनं बटाट्याची चटणी करायची अजून मला. आता भाजी संपली, भाजीची पिंडी तर मरणाची महाग. भाजीची पिंडी 20 रुपयाला एक, दोन आणल्या होत्या काल मी येताना बाजारावरून. आज बाजार आहे होय व
कोणाला?
मुंबईचा.
सोमवार आहे काय?
नाही नाही, मुंबईचा हाया.
आता कामाला निघालोय मी आता काय.
इमानाने जायचं होतं, पैसा देऊन जा की मग बघा मी पुढची पुढं काय करायचं ते.
आमच्या आता कुठं पगार आहे?
पगार नाही झाला अजून आहे का? पगार आता त्यांचा महिन्यावर आहे, रोजची रोज नाही पगार. तर असू द्या, करू काहीतरी ऍडजस्ट. किराणा बी भरून आणावा लागल आता, किराणा बी भरून आणावा लागल. तर चला मसाल्याची तयारी तर आता केलेली आहे. काल मसाला कुठून आणलाय तुम्हाला तर माहिती आहे. तर अजून आणायच्यात मिरच्या ही.
अजून आणायच्यात मिरचे, मसाल, सांडग्याचं सामान. सांडग्याचं आता हिरव्या मिरचीचं सांडगं, सांडग्याला लय ऊन लागतं भाऊ बहिणीनं. हे काय मसाला काल कुठून आणलाय मी, आता ते हे करायचंय ना, पॅकिंग करायचंय, पॅकिंग पॅकिंग करायची मसाल्याची. चला फटाफट ऑर्डर टाका मसाल्याची. झणझणीत चणचणीत गावाकडचा गावरान मसाला. तर ज्या भावा बहिणींना पाहिजे ना, आता मला काल कमेंटमध्ये पण भरपूर भावा बहिणींचं म्हणजे हे आलंय की कसा ऑर्डर करायचा, कसा काय, कसा किलो आहे ती, म्हणजे रेट ही विचारलंय कमेंटमध्ये. तर मी नंबर दिलेला आहे तुम्हाला 7666602746. ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला सगळ्याचं रेट मी तिथं टाकीन, म्हणजे व्हॉट्सअपला कोणतं कसं आहे कोणतं कसं नाही ती. तर हो का आता बटाट्याची चटणी करायची मला मस्तपैकी. जेवण करूनच मी पुढचं पॅकिंग फेकिंग सुरू करणार आहे, तवर नाही. हे काय बटाटे शिजवल्यात, बटाटे शिजवल्यात. आता बटाट्याची झणझणीत चणचणीत चटणी बनवायची, मग जेवायचं मला, नंतर तिथून पुढं पॅकिंग सुरू करणार मी. भावा बहिणींनो दिवसभर आता काय आहे मला काम, काय आहे दुसरं, पॅकिंग करायची ऑर्डर, आता ऑर्डर टाकाय पण मला जावं लागणार आहे. काय करता <coughs> काय करता मग. <coughs> पुरी गेले शाळेत, माझं एकटीच काम चालणार आहे आता. पुरी शनिवार रविवार फक्त मदतीला. आता नवरा होता इकडून तिकडून मदतीला, पण आता नवरदेव पण जा कामाला दिले लावून त्यांना. आता आता नाही, आता मला एखादी बाईच हाताखाली घ्यावी लागेल, तेव्हा होणार आहे माझं. आणि त्याच्यात माझं काय होतं, दुखाय खुपाय लागलं पाटकी मी आहे ना जरा आराम करत असते, खाली पाट टाकल्याशिवाय मला जमत नाही. तर फटाफट ऑर्डर टाका. आपलं तुमचं पूर्ण नाव, तुम्ही राहता त्या ठिकाणचा पत्ता, पिनकोड आणि चालू मोबाईल नंबर.
तर सगळ्यांनी पटापट ऑर्डर करा. काय करा नाही माहिती का, आता दाजी गुतलाय कामात. शक्यतो तुमच्या पूनमताच्या आयडी, आपल्या आयडीवर काय नंबरवर नंबरवर फोन करा, नाही तर व्हॉट्सअप नंबर तर दिलेलेच आहेत.
तुमच्या दाजीचा
ज्यांना कोणाला मसाला पाहिजे असेल त्यांनी पटापट ऑर्डर करा.
हा तुमच्या दाजीचा नंबर दिला होता ना मी, ती गोळ व्हायला लागला.
हा पण आता मला गोळा असा व्हायला लागला की मी कामात गुंततोय आणि मला दिवसभर फोन येतात आणि जर त्यांचे फोन मला उचलता येत नाही, तरी बी मी बऱ्याच भावा बहिणीला नंबर दिलेले आहेत, याच्यावर फोन करा, तुमचं कॉन्टॅक्ट होईल, तुम्हाला मसाला मिळेल. आता मला वेळ नाही ना तिथं की बाबा तुमच्या बरोबर दोन शब्द व्यवस्थित बोलल किंवा ऑर्डर घेईन, त्यासाठी मला वेळ नाही ना तिथं. म्हणजे काम चालू असल्यामुळं कसं काय करायचं ते विषय राहिला ना. त्याच्यामुळे शक्यतो नंबर दिलेला आहे तिचा, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑर्डर टाकू शकता.
हा, तर चला करते बटाट्याची चटणी करायची मला मस्त अशी. कांदा कापती, बटाट्याच्या चटणीला कांदा कापायचा आहे. आता हे सगळ्यांचं जेवण झालं, राहिली कोण मीच. कांदा हिरवी मिरची टाकून मस्त असं करते. कांदा कुठं ठेवला वा? हा कांदा
हा ते काय खाली पिशवी
कापून घेते कांदा. पिशवीत ठेवले तर ह्यांनी कांदा. कांदा बटाट्याची चटणी झणझणीत मला आवडते बटाट्याची चटणी भावा बहिणी.
जायचंय ना कामाला, जर निघालं जोरदारला घेऊन जायचं ना त्याला फोन केला.
तर चला चला मग भावा बहिणीनं करते बटाटे चटणी, जेवण करते आणि नंतर पॅकिंग करते. पोटात जरा आधार असला म्हणजे मग काम करायला काय नाही वाटत. नाही तर माझं एकदा कामात गुंतली म्हणजे जेवणावर लक्ष नसतं, असं होतं विषय. त्याच्यामुळं आपलं जेवण घेते आणि नंतर मग काम करते.
हॅलो, म्हणलं ते मुन्नाचा नंबरच व्यस्त सांगतोय, ते निघालाय का नाही काय नंतर. हा त्यांनी फोन केला ना मला मगाशी. मी अजून घरीच आहे. तो म्हणला मी पहिलं येतो 12 वाजेपर्यंत तिथं. आता 12 वाजलेत ना, मग म्हणलं आपलं जावं निघावं, मग तो आलाय का नाही म्हणून फोन केला मी.
चला भाऊ बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना.